रावणाचे दहावे डोके हे गाढवाचे होते. एक खूपच रहस्यमय कथा. कथा पूर्णपणे ऐका. कथा आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर मात्र नक्की करा. आज आपण रावणाविषयीची खूपच रहस्यमय कथा ऐकणार आहोत. एक विश्रवा नावाचा राजा अलकापुरी नगरीमध्ये राज्य करत होता. एके दिवशी शिकार करण्यासाठी विश्रवा जंगलामध्ये जातो. अगोदरच्या काळातील राजे महाराजे सिंहांची शिकार करत असत. विश्रवा राजा देखील त्याप्रमाणे सिंहाची शिकार करण्यासाठी जंगलामध्ये इकडे तिकडे फिरू लागतात. इकडे तिकडे शिकार शोधता शोधता संध्याकाळ होते, पण त्यांना कोणतेही सावज सापडत नाही. अशाच प्रमाणे शोध घेत असताना रात्र होते. आज आपल्याला कोणतीही शिकार आपल्या हाती लागली नाही हा विचार करून शेवटी तो आता पुन्हा आपल्या राज्याकडे परतण्याचा विचार करतात. राजा आता परत फिरणार होता, तेवढ्यात त्याला एका झाडाच्या आडोशावरनं सिंहाच्या डरकाळीचा आवाज आला. तो आवाज ऐकताच राजा मागे वळून पाहतो. तो तिथे त्याला सिंह जाताना दिसतो. त्या सिंहाला पाहून राजा अत्यंत आनंदित होतो आणि त्याची शिकार करण्यासाठी तो त्याच्यावरती बाणांचा वर्षाव करायला सुरुवात करतो. सिंह मात्र आपला बचाव करण्यासाठी वेगाने धावायला सुरुवात करतो. आता काहीही करून राजाला ती शिकार करायची होती आणि सिंहाला मात्र त्या शिकारीपासून स्वतःला वाचवायचं होतं. त्यामुळे सिंह आपला जीव घेऊन पुढे पळत होता, तर त्याच्या मागे राजा देखील तितक्याच वेगाने घोड्यावरती स्वार होऊन जात होता. राजाने आपल्या घोड्याचा वेग खूप जास्त वाढवला. सिंह वेगाने पळत असताना एका अंधाऱ्या गुहेमध्ये शिरतो. गुहेमध्ये घोड्यासोबत शिरणं शक्य नव्हतं, त्यामुळे राजा घोड्यावरनं उतरतो आणि त्या गुहेमध्ये प्रवेश करतो. त्याच्या हाती धनुष्यबाण होतं. रात्रीची वेळ होती, त्यामुळे ती गुहा आणखीनच अंधारमय भासत होती. कुठेही काहीही दिसत नव्हतं.
त्या गुहेत शिरल्यावरती तो सिंह जणू अदृश्य झाल्यासारखाच गायब होतो. राजा त्या सिंहाला इकडे तिकडे शोधू लागतो, पण तो सिंह काही त्याला दिसत नाही. पण एका कोपऱ्यात त्याला एक म्हातारी मात्र बसलेली तिथे दिसते. तिच्या आजूबाजूला खेळण्यांसारख्या खूप साऱ्या वस्तू होत्या. ती त्यातून काही वस्तू बनवत होती तर काही बनवलेल्या वस्तू तोडून टाकत होती. तिचे वय पाहून ती जवळजवळ शंभर दीडशे वर्षांची असावी असे राजाला जाणवले. म्हातारीला पाहिल्याबरोबर राजा तिला प्रणाम करतो आणि तिला प्रश्न विचारतो, आई, आपण ह्या अंधाऱ्या गुहेमध्ये काय करत आहात? आणि मी पाहत आहे की तुम्ही काही वस्तू बनवत आहात आणि काही वस्तू तोडत आहात, तर तुम्ही हे काय करत आहात? तेव्हा ती म्हातारी त्या राजाला म्हणते, हे विश्वासूर, मी माझ्या कामामध्ये मग्न आहे, मला माझे काम करू दे. तू ज्या कामासाठी आला आहेस, म्हणजेच तू जी शिकार करण्यासाठी आला आहेस ती तू तुझी शिकार कर. पण राजाला मात्र ती करत असलेलं काम पाहून आश्चर्य वाटत होतं, म्हणून तो तिला सारखं सारखं विचारत होता की आपण कोण आहात आणि आपण हे सर्व काय करत आहात, तुम्ही या गुहेत कशा राहता, कारण मला वाटत नाही की इथे कोणी मनुष्य येत असेल. तेव्हा सारखा सारखा हट्ट केल्यावर ती म्हातारी सांगते की मी इथे बसून जे जीवसृष्टीमध्ये जन्माला आलेले असतो त्यांची भविष्य तयार करत असते. कुणाचं भविष्य काय असेल, कुणाचा जोडीदार काय असेल, कुणासोबत काय होईल, हे सारं मी इथे ठरवत असते. हे ऐकून राजाला आश्चर्य वाटतं. तेव्हा राजा तिला म्हणतो की ए म्हातारे, तू हे जे काही सांगत आहेस त्यावरती माझा अजिबात विश्वास नाही. मला वाटत नाही की तू इथे बसून सगळ्यांचं भविष्य तयार करत असतेस. पण तरीही जर का तू हे सगळं करत असशील तर मला हे सांग की माझा जोडीदार कोण असेल.
माझा कुणासोबत विवाह होणार आहे? राजाने खूप वेळा हट्ट केल्यावर ती म्हातारी त्याला सांगते की मी तुझी जोडी तुझ्याच राज्यात राहणाऱ्या म्हणजेच अलकापुरीत राहणाऱ्या एका सतपाल नावाच्या धोब्याच्या मुलीसोबत केलेली आहे. त्या धोब्याच्या घरी एका मुलीचा जन्म होईल आणि तिच्या सोबतच तुझा विवाह होणार. हे ऐकून विश्वासूर खूप क्रोधित होतो. तो त्या म्हातारीला सांगतो की मी तुझं हे वचन खोटं करून दाखवेन. तू माझी जोडी जिच्यासोबत बनवली आहेस तिचा जन्म होताच मी तिला मृत्यूदंड देईल. मग कसं काय माझा तिच्याबरोबर विवाह होऊ शकतो? एवढं बोलून राजा क्रोधाने त्या गुहेतून बाहेर पडतो आणि आपल्या घोड्यावरती स्वार होऊन आपल्या राज्याच्या दिशेने निघून जातो. आपल्या राज्यात आल्यानंतर तो राज्यकारभारामध्ये हे विसरून जातो. पण एक दिवस मात्र त्याला या गोष्टीची आठवण होते. तेव्हा तो धोबी राहत असलेल्या ठिकाणी तो आपल्या सैनिकांची गस्त लावतो. एके दिवशी त्याला माहीत पडते की धोब्याच्या घरी एका मुलीचा जन्म झालेला आहे. धोब्याच्या घरी मुलीचा जन्म झालेला आहे हे ऐकता क्षणी राजा लगेचच तिथे येतो. तो यावेळी फारच क्रोधात होता. त्यानं येता क्षणी त्या कन्येला पाहिले आणि रागाने त्याने आपल्या सैनिकाला सांगितले की कट्यार माझ्या हातात दे, मी या मुलीला आत्ता या क्षणी मारणार आहे. राजा सैनिकाच्या हातून कट्यार खेचून घेतो आणि लगेचच त्या मुलीच्या पायावरती वार करतो. जसा त्या मुलीच्या पायावरती तो वार केला जातो तशी ती चिमुकली रडू लागते. त्या चिमुकलीचा आवाज खूप कर्कशपणे निघतो. तिची ती अवस्था पाहून राजासोबत आलेले राजपुरोहित आणि इतर राजदरबारी राजाला विनंती करतात की राजा, ह्या मुलीच्या पायाला एवढीशी इजा झाली तर ही मुलगी इतकी कर्ण कर्कशपणे रडत आहे.
म्हणजे तिला या गोष्टीचा खूप त्रास झालेला आहे. जर तुम्ही हिची हत्या केली तर तुम्हाला हजारो गोहत्येचे पाप लागेल. त्यासाठी तुम्ही ह्या मुलीला मारू नये, हिला जीवनदान द्यावे. तेव्हा त्या मुलीला सर्वांच्या मतानुसार एका टोपलीमध्ये टाकले जाते आणि ती टोपली शरयू नदीमध्ये आणून सोडून दिली जाते. वाहत वाहत ती मुलगी खूप लांब काशीमध्ये निघून जाते. सकाळी काशीच्या किनारी एक विद्वान पंडित स्नान करण्यासाठी आले होते. स्नान करण्यासाठी जेव्हा तो विद्वान पाण्यात उतरतो आणि पाणी घेण्यासाठी म्हणून आपले हात पाण्यात घालतो, तेव्हा ज्या टोपलीमध्ये ती कन्या असते ती टोपली त्याच्या हाती लागते. त्या टोपलीत तो जेव्हा पाहतो त्यात मुलगी असते. ते पाहून तो खूप आनंदित होतो. तो असे समजतो की हे महादेवाने मला दिलेला हा प्रसाद आहे. मी हिला आपली कन्या मानून हिचे पालनपोषण करेल. कारण तो विद्वान देखील निपुत्रिक होता. तो त्या लहान कन्येला उचलतो आणि आपल्या घरी घेऊन येतो. तो त्याच्या पत्नीला दारातूनच आवाज देऊन सांगतो, हे भाग्यवान, बघ मी तुझ्यासाठी आज काय आणलं आहे. त्याचे हे बोल ऐकून त्याची पत्नी धावतच अंगणामध्ये आली आणि पाहते तर विद्वानाच्या हाती एक छोटी कन्या होती. ते पाहून ती खूपच आनंदित होते. विद्वानाची पत्नी जेव्हा त्या कन्येला आपल्या हाती घेते तेव्हा ती पाहते की तिच्या पायावरती कुणीतरी कट्यारीनं वार केलेला आहे आणि त्यातून खूप सारे रक्त वाहत आहे. ते लगेचच त्या मुलीवरती इलाज करतात. हळूहळू पाहता पाहता ती मुलगी मोठी होते. एके दिवशी विद्वानाची पत्नी त्याला सांगते की आत्ता आपली मुलगी मोठी झाली आहे, तेव्हा तिच्यासाठी योग्य वर शोधणे गरजेचे आहे. आपल्या पत्नीच्या म्हणण्याप्रमाणे तो विद्वान आपल्या घोड्यावरती स्वार होऊन राज्या राज्यातून फिरू लागतो. पण त्याला कुठेही त्याच्या मनाजोगता वर मुलगा सापडत नाही. त्यानंतर शोध घेत घेत तो विद्वान अलकापुरीमध्ये पोहोचतो. तिथे गेल्यावरती तो विश्वासूरबद्दल बरंच काही ऐकतो. त्यानंतर तो विश्वासुराला भेटण्यासाठी जातो. तो विश्वासुराला भेटून सांगतो, तुम्ही देखील ब्राह्मण आहात आणि मी देखील ब्राह्मण आहे. माझी मुलगी खूपच सुंदर, गुणी आणि सुशील आहे. जर तुम्ही माझ्या मुलीशी विवाह केला तर मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहील. त्या विद्वानाच्या तोंडून हे सारं काही ऐकून विश्वासूर त्या विद्वानाला होकार देतो. मी तुमच्या मुलीशी विवाह करेल असे तो त्याला वचन देतो. तेव्हा तो विद्वान एक मुद्रा देतो आणि विवाह पक्का झाला असे सांगून काशीला निघून जातो. काही काळानंतर जेव्हा विवाहाची वेळ येते तेव्हा विश्वासूर काशीकडे प्रस्थान करतो. जेव्हा राजा काशीमध्ये प्रस्थान करतो तेव्हा त्याची सुंदरता, त्याचा रुबाबदारपणा हे सारं काही पाहून सर्व तेथील विद्वान पंडित हर्षित होतात. तो विद्वान आपल्या मुलीचा विवाह विश्वासूरसोबत लावून देतो. तो पंडित आणि त्याची पत्नी आपल्या मुलीची पाठवणी करताना आपल्या मुलीला सांगतात की आता तुझा पतीच तुझं सर्वस्व आहे, तेव्हा तुझ्या पतीचा तू खूप प्रेमाने सांभाळ कर आणि त्याच्यासाठी जे जे शक्य आहे ते सारं काही तू कर. त्यानंतर तो राजा आपल्या पत्नीला घेऊन अलकापुरीमध्ये येतो. त्यानंतर त्याला त्या म्हातारीचे ते बोल आठवतात, तुझे लग्न एका धोब्याच्या मुलीसोबत होणार आहे. आता तो विचार करतो की म्हातारीचे हे बोल खोटे ठरले. ती जे म्हणाली होती की माझे लग्न एका धोब्याच्या मुलीसोबत होणार, पण आता तर माझे लग्न एका विद्वान पंडिताच्या मुलीसोबत झाले आहे. आता आपली सर्व शस्त्रास्त्रे घेऊन राजा त्या गुहेमध्ये जातो जिथे ती म्हातारी त्याला भेटली होती. तो जेव्हा गुहेमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला ती म्हातारी तशाच अवस्थेत दिसते. ती काही खेळणी जोडत होती तर काही खेळणी तोडत होती. त्या म्हातारीला तो बघतो आणि रागानेच तिला म्हणतो, तू माझ्यासोबत छलकपट खेळत होतीस. तू मला म्हणालीस की माझे लग्न एका धोब्याच्या मुलीसोबत होईल, पण माझे लग्न एका पंडिताच्या मुलीसोबत झाले आहे. मी तुला या बोलण्यासाठी मृत्यूदंड देणार आहे, कारण तू मला माझं खोटं भविष्य सांगितलं होतं. माझे लग्न एका सुंदर आणि सुशील मुलीसोबत झालं आहे. असे म्हणत राजानं आपल्या म्यानीतून तलवार काढली आणि ती तलवार तो त्या म्हातारीच्या गळ्याशी लावतो. तेव्हा ती म्हातारी म्हणते, थांब, मी कधीच खोटं सांगणार नाही. माझं दिलेलं वचन कधीच वाया जाऊ शकत नाही. आता एक ऐक, तू त्या छोट्या मुलीला मारण्यासाठी त्या मुलीच्या पायावरती कट्यारीनं वार केला होतास. तेव्हा राजा म्हणाला, हो, मला चांगलंच लक्षात आहे की मी तिला मारण्यासाठी तिच्या पायावरती वार केला होता, पण ती खूप जास्त रडत होती म्हणून आम्ही तिला नदीमध्ये सोडून दिले. तेव्हा म्हातारी त्याला म्हणाली की आता अगोदर घरी जा आणि तुझ्या पत्नीचे पाय बघ, तेव्हा तुला माहीत पडेल की तू तिच्याशी लग्न केलं आहेस. ती एका विद्वान पंडिताची मुलगी आहे की एका धोबीची मुलगी आहे. मी कथन केलेलं भविष्य कधीही खोटं ठरत नाही. तेव्हा राजा आपल्या घोड्यावरती लगेचच स्वार होऊन पुन्हा अलकापुरीमध्ये आला.
जेव्हा आपले पती आले आहेत हे त्याच्या पत्नीस कळाले तेव्हा ती लगेचच हातामध्ये पाण्याचा तांब्या घेऊन आली. ती आपल्या पतीस पाणी पिण्यासाठी देणार होती, पण जेव्हा तिनं त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले तेव्हा तो खूपच क्रोधित होता. तेव्हा ती त्याला म्हणाली की आपण पहिल्याच दिवशी माझ्यावर इतके क्रोधित का झाले आहात? माझ्याकडून अशी कोणती चूक झालेली आहे? तेव्हा विश्वासू त्याला सांगतो की अगोदर तू मला तुझे पाय दाखव. तुझे पाय बघितल्यानंतरच मी तुला माझी पत्नी म्हणून स्वीकार करेल. लगेचच त्याची पत्नी त्याला आपले पाय दाखवते. तेव्हा तिच्या पायावरती जेव्हा तो त्या कट्यारीचं निशाण बघतो तेव्हा तो अजूनच क्रोधित होतो. त्या धोब्याच्या मुलीला आपल्या पत्नीच्या रूपात पाहून तो खूपच नाराज होतो आणि जंगलात तपश्चर्या करण्यासाठी लगेचच निघून जातो. आपल्या पतीचं असं रूप पाहून तिला देखील आश्चर्य होतं, पण ती देखील तेव्हा प्रण घेते की जोपर्यंत माझे पती पुन्हा माझ्याकडे येत नाही तोपर्यंत मी अशीच हातामध्ये हा पाण्याचा तांब्या घेऊन एका पायावरती उभे राहून तपश्चर्या करेल. जेव्हा ते परत येतील तेव्हाच मी माझा हा दुसरा पाय जमिनीवरती म्हणजेच पृथ्वीवरती ठेवेल. तिकडे विश्रवासूर घोर तपश्चर्येमध्ये मग्न होतो. इकडे त्याची पत्नी तशीच एका पायावरती दरवाजात उभी राहून तपश्चर्या करत असते. ती आपल्या पतीची वाट पाहत राहते. एकदा एक पोपटीण फिरत फिरत अलकापुरीमध्ये पोहोचते. तेव्हा ती एक नवविवाहित कन्या आपल्या हातामध्ये पाण्याचा तांब्या घेऊन एका पायावरती तपश्चर्या करत उभी आहे. माहीत नाही ती किती वर्षापासून अशी तपश्चर्या करत आहे. तिला ह्या गोष्टीचं पाहून फार आश्चर्य वाटतं. ती ही गोष्ट आपल्या पतीला सांगण्यासाठी पुन्हा तेथून निघून जंगलात उडून जाते. ज्या झाडाखाली विश्रवासूर तपश्चर्या करत होता त्या झाडावरती त्या पोपटाची जोडी बसली होती.
ती आपल्या पतीला सांगू लागते की ह्या झाडाखाली जो तपस्वी तपश्चर्या करण्यासाठी बसला आहे तो तर अगदी आरामामध्ये तपश्चर्या करत आहे, पण मी आज एक अशी तपस्विनी पाहिली आहे की जी माहीत नाही पण किती वर्षापासून एका पायावरती उभी राहून एका हातामध्ये पाण्याचा तांब्या घेऊन तपश्चर्या करत आहे. तिला पाहून ती नवविवाहित वाटत आहे. त्या पोपटाच्या जोडीचे हे बोलणे तो तपस्वी ऐकतो. तेव्हा तो लगेचच उठून उभा राहतो आणि विचार करतो की खरोखरच मी इथे आरामात तपश्चर्या करत आहे, पण माझी पत्नी माहीत नाही ती किती वर्षांमध्ये कष्टामध्ये इतक्या वर्षापासून एका पायावरती उभी राहून तपश्चर्या करत आहे. ती माझी वाट पाहत आहे. तिला त्याबद्दल किती कष्ट होत असतील या गोष्टीची मला नक्कीच पाप लागू शकतं. त्यानंतर तो लगेचच जंगलातून परत आपल्या नगरीत म्हणजेच अलकापुरीमध्ये येतो. तेव्हा तो पाहतो की त्याची पत्नी एका पायावरती उभे राहून दुसऱ्या हातात पाण्याचा तांब्या घेऊन तपश्चर्या करत आहे आणि ती आपल्या पतीची वाट पाहत आहे. तेव्हा विश्रवासुराला ते पाहून आपण केलेल्या चुकीची त्याला घृणा येते. तो हात जोडून आपल्या पत्नीला म्हणतो, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, मला यासाठी क्षमा करावी. माझ्यामुळे तुम्हाला जे कष्ट सहन करावे लागले त्यासाठी मी आपली क्षमा मागतो. तेव्हा त्याची पत्नी त्याला सांगते की तुम्ही दहा वर्षांपर्यंत जी तपश्चर्या केली आहे, मी देखील दहा वर्षांपर्यंत अशीच एका पायावरती उभी राहून तपश्चर्या केलेली आहे. तुम्ही आपल्या सुरुवातीच्या काळामध्ये मला माझ्यासोबत चांगला काळ घालवण्याऐवजी माझ्यापासून दूर जाऊन तुम्ही मला खूप सारे दुःख दिले आहे. त्यामुळे या सर्व चुकीची भरपाई करण्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत आज दहा वेळा संभोग करावा लागेल.
आपण केलेल्या चुकीचा पश्चाताप म्हणून तो तिला वचन देतो की हो, आज मी तुझ्यासोबत दहा वेळा संभोग करेल. त्याप्रमाणे त्याने आपल्या पत्नीसोबत नऊ वेळा संभोग केला. पण जेव्हा तो दहाव्या वेळेला संभोग करायला जातो तेव्हा सकाळचे पाच वाजलेले असतात. त्यावेळी जे धोब्याचं गाढव असतं ते जोरजोरात ओरडू लागते. त्यामुळे तिचे लक्ष आपल्या पतीवरनं विचलित होऊन त्या गाढवाच्या ओरडण्याकडे जाते. तेव्हा तिच्या मनात हा विचार येतो की या गाढवाच्या ओरडण्यामुळे माझे लक्ष माझ्या पतीकडून विचलित होऊन ह्या गाढवाच्या ओरडण्याकडे गेले आहे. त्यामुळे असे अजिबात होता कामा नये की माझ्या पोटी जो पुत्र येईल तो गाढवरूपी असेल. त्या रात्रीच्या संभोगामुळे ती गर्भवती होते. जेव्हा तिची प्रसूती होते तेव्हा ती एका सुंदर बाळाला जन्म देते. त्याला दहा डोके वीस हात असतात. त्या दहा डोक्यांपैकी जे दहावे डोके असते ते गाढवाचे होते. त्या दिवशी रात्री आपल्या पत्नीसोबत संभोग करताना जेव्हा त्याला तहान लागली होती तेव्हा त्याने त्याच तांब्यातील पाणी पिले होते, ज्या तांब्याला घेऊन त्याच्या पत्नीने दहा वर्ष घोर तपश्चर्या केली होती. त्या तांब्यातील पाणी पिल्यामुळे रावणाच्या नाभीमध्ये अमृतकुंड बनले होते. अशा प्रकारे गाढवाच्या ओरडण्यामुळे त्याच्या आईचे लक्ष गेल्यामुळे त्याला दहावे डोके हे गाढवाचे आले होते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.